Hi guys, welcome back to my channel. आणि आज आम्ही आलेलो आहोत ज्ञानभूमीला. मी पुन्हा आलेली आहे. याआधीसुद्धा मी ज्ञानभूमीचा व्लॉग केलेला आहे, तेव्हा इथलं काम अंडर कन्स्ट्रक्शन होतं, पण आता कलरिंग वगैरे झालेली आहे, काम पुरेसं झालेलं आहे. तर बघूया काम कशा प्रकारे झालं म्हणून आत. आणि आज मी माझ्या फॅमिलीला इथे घेऊन आलेली आहे. <laughs> इथे आता नवीन ड्रॅगन बनवण्यात आलेले आहे, ते अतिशय सुंदर दिसून राहिलेले आहे आणि बगीचा सुद्धा खूप छान डेव्हलप केलेला आहे.
ड्रॅगन चायनावाल्याचे.
<laughs> चायना.
ड्रॅगनवर चढून फोटो काढून ये.
या स्तंभाला व्यवस्थित बघितल्यानंतर असं लक्षात येते की it is a symbol of medicine and it represent the medical profession. ज्ञानभूमीचे निर्माते Bhante bodhi Ashok ते डॉक्टर असल्यामुळे कदाचित इथे सिम्बॉल ऑफ मेडिसिन बनवण्यात आलेला असेल. येथे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या बुद्धांच्या मूर्त्या स्थापित केलेल्या आहेत आणि येथील प्रत्येक मूर्ती ही वेगवेगळे मॅसेज कन्वे करताना दिसत आहे. या हॉलमध्ये ज्ञानसाधनेबद्दल माहिती दिली जाते आणि शिबिराबद्दल सुद्धा कळवण्यात येते. जेव्हा आपण येथे बसून Bhante अशोक बोधी यांचं प्रवचन ऐकतो तेव्हा आपल्याला असं वाटते की आपण शिबिर जॉईन करायला पाहिजे. हा सुद्धा ज्ञानसाधनेकरिता एक्स्ट्रामध्ये हॉल इथे दिसत आहे. या पप्पा इकडे.
20 फेब 2022ला सुद्धा मी येथे येऊन गेलेली आहे. तेव्हा मी येथे लेट आल्यामुळे माझा जो व्लॉग आहे तो रात्रीचा झालेला होता आणि त्यामध्ये पण बरीचशी माहिती मी दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. आणि तब्बल 2 वर्षानंतर इथे येऊन बघते तर इथला व्ह्यू अतिशय सुंदर झालेला आहे आणि गार्डनिंग पण खूप छान डेव्हलप केलेली आहे. ही बिल्डिंग विश्रामगृहाची आहे. त्यानुसार बुद्धाच्या मूर्तीला इथे रिप्रेझेंट केलेलं आहे, जसे की रेस्टिंग पोझिशनमध्ये. ही मूर्ती रिप्रेझेंट करते की Buddha was the great physician, म्हणजे ते खूप चांगले वैद्यसुद्धा होते. आणि ही बिल्डिंग स्पेशली मेडिकल थेरपी देण्याकरिता बनवण्यात आलेली आहे. विश्रामगृहाच्या बॅकसाईडला असलेलं ग्राउंड, येथे सिटिंग अरेंजमेंट पण केलेली आहे. आणि फिरता फिरता आम्हाला इथे छोटं तळं दिसलं. त्या तळामध्ये दोन सुंदर बदक होते आणि ते खूप सुंदर असे दिसायला होते. म्हणजे मी पहिल्यांदाच इतके सुंदर बदक बघितलेले आहे.
हो.
खूप शांत आणि रमणीय स्थळ आहे. प्रत्येकाने इथे व्हिजिट करायला पाहिजे असं मला वाटतंय. व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगाल. Thank you.